चालवणारा भगवंत आहे सांगितलं, बरोबर आहे ना? मग दह्याच्या मडक्याच्या मनामध्ये आलं, हा दुष्ट दुर्जन कृष्ण भगवंताच्या विरोधात बोलत आहे, म्हणून सगळ्या दह्याच्या मडक्याला वाटलं जायचं आणि याच्या कपाळावर जाऊन आपटायचं. सगळे घरातले गावातले सगळे मडके आले महाराज, गावातले नाही वाड्यातले, नंदराजाच्या वाड्यामध्ये मडके होते दह्याचे, सगळे आले आणि येऊन या दुष्टाच्या कपाळावर आदळलेले आहेत.
बोलत उत्तर्या मंगळे म्हणून लाटणे आवेशले, मुका माझी उभेची शिरले कपटियाच्या तेदवा,
वा. कपटियाच्या तेदवा. अमंगळ बोलू लागलेला आहे, दुराचार बोलू लागलेला आहे, म्हणून करता बेलने सरसावले महाराज. जी सरसावले जी आले उभेच त्याच्या मुखामध्ये शिरले महाराज. बेलने जे आले ते उभेच मुखामध्ये गेले. आणि काय झालं?
ऐसे कौतुक गवळी पाहती, तव घरातून देवारे पाट धावती, उरावरी धडधडा आदळती, नाही शक्ती पळावया.
वा. असं कौतुक सगळे गवळी बघू लागले महाराज. आता नंद राजा आहे, यशोदा माता त्याच्या पुढं बाळाला घेऊन बसलेली, बरेचसे लोक जमलेले होते महाराज तिथं, कौतुकानं बघू लागले. हो, दह्याचे गाडगे आले ती कपाळावर आदळले, बेलने आले ती मुकात शिरले, देव्हाऱ्यावरले पाट होते महाराज पाट, आणि ते पाटाने विचार केला, आले ती सपा सप दुष्टाला लागू लागले महाराज, पुढून लागू लागले, पाठीमागून लागू लागले, कुणी कुण बी मारा त्या पाटाने केलेला आहे.
पाटे वरवाटे मोडती पाय,
वा.
कपटिया ते तोनी पळू पाहे, बाजही आडवी उभी राहे, वाटणे दीच दुर्जना.
शाबास. पाटे वरवाटे मोडू पाहती पाय. होय, पाटे येऊ लागले की गुडघ्याला लागू लागले, वरवाटे येऊ लागले की पार घोट्याला लागू लागले, खनाखन म्याचकडात बसू लागले, गुडघ्यावर बसू लागले, पांजावर बसू लागले महाराज. पळायला वाटत नाही, पळाय जावा बाज आडवी येऊ लागली महाराज. बाजले जागा धरती भरपूर, जाऊच देत नाही. एकदा आडवी बसली ना जाताच येत नाही. शाप नाही महाराज, उभी बाज. होय, उभी बाज पळता येते का? नाही पळता येत. ती बाज आडवी आली आणि वाटे परवाटे जी काही आहेत ते लागू लागलेले आहेत.
पाट चौक्या पहारा गळा, गण कुदळी कुराडी सबळा, गोवऱ्याची जीवाला पक्षासारख्या धावती.
वा. गावऱ्याला सुद्धा जीव आला हो. गावऱ्या सुद्धा उडू लागल्या महाराज पक्षासारख्या, खनाखन लागू लागल्या महाराज. हा पारी, कुदळी, टिकाव, कुराडे, मुसळ, पाटे, वरवाटे, कुट्ट बी खपा खप रटे बसू लागले महाराज. मागून पुढून कुणी कुण बी धना धन रटे बसू लागले आणि पळायला लागला तर बाज आडवी, पळता बी येईना अशी अवस्था. भगवंत सगळ्याच्या मुळावर बरं का. हो, हा मुलगा सगळ्याच्या मुळावर आहे. अहो, सगळ्याचं मूळ वाईट लक्षणं संपवण्याची ताकद आहे महाराज या भगवंतामध्ये. आणि त्याला हा वाईट आहे असा म्हणल्यानंतर मग कुणाला कसा दम निघन महाराज? होय, सगळ्यामध्ये भगवंत आहे ना. भगवंत हा सगळ्यामध्ये आहे. पाठीमागच्या ओळीमध्ये सांगितलं, भगवंत सगळ्यामध्ये आहे, सगळ्याचा चालक मालक आहे. आणि मग सगळ्यालाच राग आला आणि निर्जीव वस्तू सजीव झाल्या आणि मारू लागलेल्या आहेत.
होती मुसळाचे मार, धोत्र फिटोनी गेले समग्र.
वा.
पंचांग फाटोनी झाले चूर, जाणवे गेले तुटोनी.
जानवे गेले तुटोनी, जानवे गेले तुटून. हे धोतर फाटले पंचांग, धोतर फिटले, पंचांग फाटले, जानवे तुटले, अशी अवस्था महाराज ब्राह्मणाची झाली. पंचांग बी फाटून गेलं, धोतर फिटून गेलं आणि जानवं तुटून गेलं आणि पळायलाही वाट नाही महाराज. बाजा आडव्या आल्यात. हा मुसळाचे रटे, वाटेचे रटे, अनेक महाराज कुदळी, खोरे, टिकावं, पारी खनाखन लागू लागल्या आणि त्या दुष्टाची असणारी फजिती झालेली आहे.
ढुंगणाचे धोतर गळाले, नागवेची कपटी पळे, पदार्थ तितुके धावती बळे, मार देती दारून.
ओ कपडाच राहिला नाही अंगावर हो, नग्नच झालं. ओ जैनाचा देवच झाला महाराज. हो, आणि पळू लागला महाराज आणि पळायला लागलं, सगळे पदार्थ जागे झाले महाराज. एकही पदार्थ त्या ठिकाणी राहिला नाही. सगळे पदार्थ मागं लागले, खायचे पदार्थ सुद्धा. हे लाडू टपूची टपू दना दन रटे बसू लागले महाराज. पक्का लाडू बांधलेला असावा आणि 4-8 दिवस झालेला असावा आणि चाचणी कडक आलेली असावा. होय, फोडा फोडा गेला तर फुटत नाही महाराज. आणि ते गोळे, त्या करंजान, अनारसेन, लाडू खनाखन लागू लागले. अशी अवस्था त्या असणाऱ्या दुर्जनाची केलेली आहे.
गवळी हसती सकळ, आमुच्या कृष्णासी ठेविला बोल.
वा.
परी त्याचे फळ तत्काळ प्राप्त झाले तयासी.
हा गवळी सगळे हसू लागले. का हसू लागले गवळी? हा दुष्ट, हा दुर्जन यानं आमच्या भगवंताला कृष्णाला नावं ठेवले. हो, नाव ठेवण्यासारखं नसताना सुद्धा नाव ठेवले म्हणजे म्हणून करता सगळे पदार्थ उठले, सगळे असणारे अवजारे उठले आणि सगळे याला मारू लागले, म्हणून सगळे गवळे हसू लागलेले आहेत.
गदगदा हसती गवळणी अपवित्र बोलला पाप खाणी, जळो जळो त्याची वाणी बरा जोडीला भगवंते.
गवळणी सुद्धा हसू लागल्या, खदा खदा हसू लागल्या, म्हणू लागल्या हा पाप वाणीने बोलला महाराज, पाप वासनेनं बोलला आणि सगळ्या पदार्थानं झोडला, बरा झाला म्हणले पापी झोडलेला आहे आणि सगळ्या गवळणी हसू लागलेल्या आहेत.
इकडे कपटी नागवेची पळत पावला तोरे मथुरे आत, चळचळा कापत रडत कंसा जवळी पातला.
हो, इकडं दुष्ट दुर्जन पळून गेला महाराज, काय बी उठायला आणि मारायला महाराज. होय, जे जे पदार्थ होते का ते ते मारू लागले महाराज. पळतच गेला, मथुरेमध्ये गेला आणि कंसाच्या समोर गेला आणि जेवढी हकीकत झाली की तेवढी त्या ठिकाणी तो सांगू लागलेला आहे.
कंसासी म्हणे तुझा आरी वाढतो गोकुळा भीतरी, तो अनिवार सकाळ धरित्री निर्वैर कलील वाटते.
कंसाच्या पुढं धापा देतच गेलं महाराज. जैनाचा देव बघितला, जैनाचा देव सगळा नागवाच महाराज, कसलाच कपडा अंगावर नाही. धापा देत धापा देत गेला आणि कंसाला सांगू लागला, तुझा वैरी गोकुळेमध्ये थाटामध्ये नांदतोय आणि तो कुणालाच उरू देत नाही, सगळ्याला मारल्याशिवाय राहत नाही. बाबा मलाच मारीत होता पण माझं आयुष्य पुढं होतं म्हणून वाचलो. होय, मुसळण पाटेन वरवाटेन कुदळीन खोरेन टेकावं याच्यात काय वासायसारखं होतं का महाराज? जे जे क्षेत्र होते क्षेत्र होते का ते ते सगळे मागं लागले, मारीत होते महाराज. माझं भाग्य म्हणून मी वाचलो आणि तुला सांगण्यासाठी आलो, तुझा वैरी फार असताना प्रबळ आहे आणि सगळ्याला मारल्याशिवाय राहणार नाही, असं त्या ठिकाणी कंसाच्या समोर महाबळ नावाचा दैत्य सांगू लागलेला. एवढाच परत पाठविला महाराज. आता परत दुसरा कोणी जात नाही होय. आता पुतना मावशी येणार आहे, ती काय परत जाते का? मुद्दाम पहिलं यश कंसाला दिलं महाराज. आल्याला जो काय दुष्ट दुर्जन ब्राह्मण होता का, तो परत पाठवलेला आहे आणि त्याने येऊन झालेला सगळा वृत्तांत सांगितलेला आहे.
थोर मार जो मज बैसला पदार्थासी जीवाला.
वा.
हे नव्हे मानवी कळा, तो अवतरला श्री विष्णू.
हो, थोर मला मार दिला महाराज. हो, पदार्थाशी जीव आला, सगळ्या पदार्थाला जीव आला. जेवढे जेवढे पदार्थ होते का, कुदळीन, खोरेन, बेलनेन, पळपुटन, सगळे माझ्या मागं लागले. बाजा आडव्या उभा राहिल्या. हो, कुंडू कुंडू मला मारलं, पण माझं आयुष्य पुढं होतं म्हणून मी वाचलो. आणि हे काय माणसाची कळा आहे काही? होय, ईश्वरच अवतारला, विष्णू परमात्मा त्या गोकुळामध्ये अवतरलेला आहे. हे मानवी कृत्य नव्हे, असं त्या ठिकाणी तो दुष्ट दुर्जन कंसाला सांगू लागलेला आहे.
कंसासी म्हणे महाबळ, गोकुळी वाढतो तुझा काळ. तो दिसतो जरी बाळ, परी ना कळे कृतांता.
हो, कंसाला महाबळ नावाचा दैत्य सांगू लागलेला आहे, तुझा काळ गोकुळेमध्ये नांदू लागलेला आहे. दिसायला लहान आहे महाराज, पण काळाला सुद्धा तो आवरू शकणार नाही. अशा प्रकारचा तुझा शत्रू असणारा महाबळवंत आहे. तो कुणालाच ऐकू शकणार नाही. काळ जरी आला त्याच्यासमोर, काळाला संपवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे.
कंसा मज वाटते पूर्ण, की जवळी आले तुझे मरण.
वा.
ऐकता दचकला मन कंसरायाचे ते दवा.
महाबळ दैत्य सांगू लागला कंसाला, कंसा तुझं मरणच जवळ आलंय आता. ह्याला नागवं केलं ना, ठोकून नागवं केलं. होय, जवळचे माणसं नागवे झाले की कारभारी निश्चित मेल्याशिवाय राहत नाही महाराज. होय, गोहर करूनच मरतो, चिंता करूनच मरतो का नाही तो? सगळे नागवे होवात घरातली माणसं. आणि त्या कारभारीवर बघा बघ कशी नौबत येते. आणि तशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं, बाबा मला त्यानं नागवं केलं आणि मला असं वाटतं की तुझं आता मरण जवळ आलं, तुझं मरण जवळ आलं म्हणलं की कंस दचकलाच. होय, मरणाची लय भीती महाराज प्रत्येकाला, कुणी असो, वरदानी सुद्धा असो, वरदानी माणसाला सुद्धा मरणाची भीती असते, दचकल्याला आहे.
केसरीचा प्रताप ऐकून थरथरा कापे वारण, की गरुडाच्या ऐकोनी स्तवन उरग चित्ती दचकती.
हो, कशा पद्धतीने अवस्था झाली कंसाची. सिंहाचं गर्जना ऐकून जसं हत्ती भेतात महाराज, सिंहाची गर्जना ऐकली की हत्तीला भीती वाटते किंवा गरुडाचा फरत्कार ऐकिला की सापायला भीती वाटते. आणि तशा पद्धतीनं शत्रूचा मोठेपणा ऐकला की समोरच्याला भीती वाटते महाराज. आणि तशी अवस्था त्या ठिकाणी कंसाची झालेली आहे.
ऐकोनी सभाग्याची स्तुती, दुर्जन दचके परमचित्ती. की वेदांतीच्या ऐकोनी श्रुती, मतवादी भयभीत.
हो, सभाग्याची स्तुती ऐकली, सभाग्याचा मोठेपणा ऐकला, करंट्या माणसाचं कपाळ उठतं महाराज. उठतं का नाही? सभाग्याचं त्यांचे लक्षण ऐकले, त्याची स्तुती आहे. आणि भाग्यवंताची स्तुती कुणी बी करतं महाराज. आणि मग करंट्या कपाळाच्या माणसाचा कपाळाला जास्तच आट्या पडतात का? करंटाच असतो ना महाराज. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैटा कैशानी होय. आणि तशा पद्धतीनं कृष्ण भगवंताचं गुणगान ऐकलं की कंसाच्या कपाळाला आट्या पडल्या महाराज. आता कराव काय म्हणला, ह्याला कसं मारता येईल असा तो विचार करू लागलेला आहे.
तैसाची कंस दचकुनी, मने दिसते वर्तमान कठीण. आता वर्यासी शोधून कोण मारील सत्वर.
कोण मारील सत्वर.
सत्वर.
श्रीमंताची श्रीमंती बघून भिकारी दचकत महाराज. आणि तसा हा कंस दचकाला आणि दचकून म्हणतो, एवढा मोठा माझा वैरी निर्जीव पदार्थाला जीव आला आणि सगळेच ह्या महाबळाच्या पाठीमागं लागले आणि एवढा माझा वैरी बलाढ्य शक्तिशाली आहे आणि त्याला आता कोण मारेल आणि त्याला मारणारा माझ्याकडे कोण आहे, कुणाला आता पाठवावा, असा त्या ठिकाणी कंस विचार करू लागलेला आहे. तर राहिलेली कथा आपल्याला उद्याच्याला ऐकायची आहे, कारण की एखादं.